पूरग्रस्त मलिकपेठला जिल्हाधिकाऱ्यांची भेट, दोन दिवसात मदतीचे आश्वासन.
त्यामध्ये बेसिक काय काय तिथून आपणच टाळा ते स्वच्छ करून घेतलं, ते पाणी साचलंय. फॉगिंग वॉगिंग मॅन्थिऑन पावडर डस्टिंग सगळं आम्ही करणार ना.
मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ गावाला आलेल्या पुरामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे.
डास वास नाही.
या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, तहसीलदार सचिन मुळीक यांच्यासह स्थानिक प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. गावकऱ्यांनी गावातील पूरग्रस्त भागांची पाहणी करताना ज्या कुटुंबांच्या घरात पाणी शिरल्यामुळे थेट नुकसान झाले आहे, अशा प्रत्येक कुटुंबाला दोन दिवसात प्रत्येकी दहा हजार रुपये थेट बँक खात्यात जमा करण्याचे आदेश तहसीलदारांना दिले. ग्रामस्थांशी संवाद साधताना त्यांनी प्रशासनाकडून मिळणाऱ्या फूड पॅकेट्स, पिण्याचे पाणी, जनावरांसाठी चारा व अन्य मदतीबाबत विचारणा केली. ग्रामस्थांनी प्रशासन तत्परतेने मदत करत असल्याचे सांगितले.
तरी सांगा ना, तुम्हाला तर काय काय मदत लागेल, काय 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 परिस्थिती आहे, काय काय मदत लागेल?
पूरग्रस्त नागरिकांच्या घरात जाऊन जिल्हाधिकाऱ्यांनी महिलांशी सखोल संवाद साधला, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि प्रशासन तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहे,
आता चारा वाराबद्दल अर्धी चर्चा झाली आहे, त्याशिवाय तुमचे काय तुम्हाला काय मदत लागेल त्याबद्दल सांगा.
बघा, आमची घर जमीनमध्ये खचले ती
प्रत्येक पूरग्रस्ताला न्याय मिळेल व आवश्यक
जी
भांड बासन सगळं गेलं.
मदत केली जाईल असे
हो
आम्ही काय, आम्हाला वाटलं थोडं पाणी येईल.
आश्वासन दिले. यानंतर मलिकपेठ येथील पुलावर जाऊन त्यांनी पाण्याची पातळी, वाहतुकीवरील अडथळे आणि गावातील नुकसानीचा आढावा घेतला. स्थानिक प्रशासनाने दक्षता ठेवून मदतीचे काटेकोर नियोजन करावे, अशा स्पष्ट सूचना त्यांनी दिल्या. पूरग्रस्त मलिकपेठमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीमुळे गावकऱ्यांमध्ये दिलासा व विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे.
तरी सांगा ना, तुम्हाला तर काय काय मदत लागेल, काय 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 परिस्थिती आहे, काय काय मदत लागेल? आता चारा वाराबद्दल अर्धी चर्चा झाली आहे, त्याशिवाय तुमचे काय तुम्हाला काय मदत लागेल त्याबद्दल सांगा.
बघा, आमची घर जमीनमध्ये खचले ती भांड बासन सगळं गेलं.
जी
आम्ही काय, आम्हाला वाटलं थोडं पाणी येईल म्हणून आम्हाला शाळेवर पाठवलं.
हो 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 हो
मग ह्यांनी मदत केली, आम्ही गेलो शाळेवर, सगळं वाहून गेलं.
हो जी
ते हातरायपुरतं पांघरायपुरतच नेलं आम्ही, काहीच नाही राहिलं शिल्लक.
बरोबर. ठीक आहे. आता पंचनामा तुमच्या घरांचे यांचे पण झालं असेल ना?
केलं घेतलं
यांचे पण झालेलं आहे ना पंचनामा, सगळ्यांचे झालेलं आहे. उद्या ना तुम्हाला दोन ते तीन दिवसात ना दहा हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येईल, शासनकडून येईल. पंचनामा झालाय, दोन ते तीन दिवसात दहा हजार रुपये येईल. अजून तुमचं नुकसान जास्त झालं असेल, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या दहा हजारात काय येणार आहे साहेब?
नाही नाही ठीक आहे ना, ठीक आहे, ते बरोबर आहे. नुकसान तुमच्या जास्त झालं आहे, त्याबद्दल कुठल्या प्रकारचे हे नाही आहे. पण शासनच्या धोरणप्रमाणे दहा हजार रुपये मिळेल. आता असू शकते की शासनाने निर्णय घेतला की जास्त त्यामध्ये वाढून देऊ, पण जिल्हा प्रशासनच्या जे हे आहे ना की आम्ही पंचनामा करून यादी पाठवतो, तो झाला आहे हा ना. दोन दिवसात तुम्हाला पैसे दहा हजार तर किमान मिळेल, दोन ते तीन दिवसात. ठीक आहे. अजून काय हे आहे?
चाराबद्दल मला ते चर्चा झाली आहे.
झाले.
बाकी काय प्रश्न आहे सांगा.
आता पाणी चढायला लागलं, आता कोण काय करायचं?
आता थोडं थोडं पाणी चढणार.
आमच्या इथं
हा.
आता चढायला पाणी आलंय.
आता काय आम्ही बेघरच होणार.
नाही, नाही, तुम्हाला नेऊ तिकडे नेऊ.
धाराशिव धाराशिवमध्ये अहिल्यानगरमध्ये जेव्हा मोठा पाऊस पडते ना, ते आमच्या जिल्ह्यात येते, बरोबर? आणि ते पुन्हा आता तिथे मोठा पाऊस आता पडत आहे. आता पाणी वाढत आहे, त्याबद्दल कोणी काहीच नाही करू शकत. एवढेच आहे की तुमची सुरक्षता तुम्ही हे करून थोडा बाहेर निघून जायची, थोडा दूर
हो, पण राहायची सोय
शेल्टर होम आहे तिथे?
आहे की? तिथं नेतो, पाठवून
हायस्कूलला तुम्हाला जेवढे दिवस लागेल तेवढे दिवस आम्ही खाण्याची व्यवस्था
केली ह्यांनी मदत आम्हाला, सहकार्य केलं आम्हाला, केलंच नाही. खाण्यापासून ह्या लोकांनी पुरवलं आम्हाला.
त्यांचं मत काय साहेब, भरपूर घरं जी घरं खचलेली ना, ती परत मी परत चालू
पाहतो. त्याबद्दल ना बरेच लोकांची घरं घरी पडलेली आहे, त्याबद्दल नक्की शासन काहीच ना काहीच त्याबद्दल निर्णय घेणार आहे. हा.